यंदा सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन म्हणजेच भारताने प्रजासत्ताक दिनाची पंच्याहत्तर वर्ष पूर्ण केलेली आहेत. हा अमृत महोत्सवी कालखंड साजरा करण्यासाठी भारताच्या वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. तसेच सेंट झेवियर्स हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज Bhandup या शाळेने सुद्धा महाप्रभात फेरीचे आयोजन केले होते. दिल्ली प्रजासत्ताक दिनाच्या परेडच्या धर्तीवरच शाळेतील चार हाऊसच्या विद्यार्थ्यांनी चार वेगवेगळे चित्ररथ तयार केले होते. तिलक हाऊसच्या मुलांनी व शिक्षकांनी मिळून राष्ट्रीय एकात्मता या विषयावर चित्ररथ तयार केला होता. नेहरू हाऊसच्या विद्यार्थ्यांनी व शिक्षकांनी लोकशाही आणि मतदान या विषयावर चित्ररथ तयार केला होता. टागोर हाऊसचे विद्यार्थी आणि शिक्षकांनी मिळून साक्षरता या विषयावर चित्ररथ तयार केला होता आणि गांधी हाऊसच्या सर्व विद्यार्थ्यांनी आणि शिक्षकांनी मिळून महिला सक्षमीकरण या विषयावर चित्ररथ तयार केला होता. हे सर्व चित्ररथ वेगवेगळे तक्ते, घोषणा, चित्रे आणि अभिनव कल्पनांनी अतिशय आकर्षकरित्या सजवण्यात आलेले होते. तसेच प्रत्येक चित्ररथाचा विषय व्यवस्थित समजावा म्हणून त्याबद्दलची माहिती प्रत्येक चित्ररथावर स्पीकरच्या माध्यमातून सांगण्यात येत होती. विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या स्वातंत्र्य सैनिकांच्या वेशभूषा करून या प्रभात फेरीत उत्स्फूर्त सहभाग घेतला होता. अनेक घोषणांचे फलक हातात घेऊन शाळेतील जवळजवळ एक हजार विद्यार्थी या प्रभात फेरीमध्ये सामील झाले होते. प्रभात फेरीच्या सुरुवातीला शाळेचा झेंडा घेऊन head boy, head girl, assistant head boy, assistant head girl हे चालले होते. त्यानंतर शाळेचे आकर्षक बँड पथकही सामील झाले होते. महाराष्ट्राच्या परंपरेचा मान ठेवून घोड्यावर आसनस्थ असलेले छत्रपती शिवाजी महाराज, त्यांच्या मागे पुढे भालदार, चोपदार, झेंडे, अब्दागिऱ्या असा संपूर्ण ताफा या प्रभात फेरीच्या आकर्षणाचा मुख्य विषय ठरले होते. अजून एक ब्रास बँड पथक हेही सर्वांचे लक्ष वेधून घेत होते. या सर्वांमुळे संपूर्ण प्रभात फेरी ही श्रवणीय होण्यास मदत झाली होती आणि लोकांचे घोळकेच्या घोळके ही प्रभात फेरी पाहण्यासाठी रस्त्यांवर गर्दी करू लागली होती. प्रभात फेरीच्या सुरुवातीला या कार्यक्रमास लाभलेले प्रमुख पाहुणे याच शाळेचे माजी विद्यार्थी व विद्यमान खासदार श्रीयुत संजय दीना पाटील यांनी झेंडा दाखवून प्रभात फेरीस हिरवा कंदील दाखवला. या प्रभात फेरीची संपूर्ण कल्पना व याचे यशस्वी आयोजन शाळेचे व्यवस्थापक फादर कॅजेटिन पिंटो व मुख्याध्यापक फादर मायकल पिंटो यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले होते. शाळेतील अनेक पालकांचाही या प्रभात फेरीला यशस्वी करण्यामध्ये मोठा हातभार लागला. भांडूप स्टेशनपर्यंत जवळजवळ एक किलोमीटरच्या परिसरामध्ये चाललेल्या या प्रभात फेरीला सर्व भांडूपवासियांनी शाबासकीची थाप देऊन विद्यार्थ्यांना प्रचंड प्रमाणात प्रोत्साहन दिले. जागोजागी आपल्या फोनने फोटो काढून, व्हिडिओ करून ते मुलांना उत्साहित करत होते. शाळेतील सर्व शिक्षक वृंद, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थ्यांच्या अथक परिश्रमामुळे अतिशय शिस्तबद्धरित्या या प्रभात फेरीची यशस्वी सांगता झाली. धन्यवाद.